फलाफल बनवण्यासाठी एक वाटी काबुली चणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवले. पाण्यातून काढून ते मिक्सरच्या भांड्यात टाकले. त्यामध्ये एक वाटी मोठा मोठा चिरलेला कांदा, 3-4 हिरव्या मिरच्या, लसणाच्या 8-10 पाकळ्या, धने, जिरे आणि काळी मिरी पूड 1-1 चमचा, लाल तिखट, अर्ध लिंबू पिळायचं, चवीपुरतं मीठ आणि भरपूर कोथिंबीर कोवळ्या देठांसकट टाकून हे छान वाटून घ्यायचं. थोडं जाडसर वाटायचं डाळीच्या चटणीसारखं. त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ, पाव चमचा हळद आणि पिठापुरतं मीठ टाकायचं. सुरुवातीला आपण मीठ टाकलेलं आहे. त्याची अशी टिक्की बनवता येईल असं पीठ तयार करून घ्यायचं. त्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून मिश्रण छान मिक्स करून टिक्की बनवून घ्यायच्या. तेल कडकडीत गरम करायचं आणि मंद गॅसवर हे शॅलो फ्राय करून घ्यायचं. मस्त असे आपले हे फलाफल तयार होतात. याच पिठाचे तुम्ही बॉलसुद्धा बनवू शकता, हे डीप फ्राय करू शकता. हे सुद्धा वरून खुसखुशीत, आतमध्ये एकदम हलके मौसूद असे तयार होतात. चवीला अतिशय टेस्टी लागतात. दोन्ही फलाफल तुम्ही करून बघू शकता. आवडल्यास लाईक, शेअर करा.